नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR शासन निर्णय असणार ते सर्वचे सर्व GR शासन निर्णय हे एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की 2025 ते 26 निधी वितरण 34 शिष्यवृत्ती तसेच विद्यावेतने GR दिनांक 10/2/2026. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR शासन निर्णय हे जे काही पाहणार आहोत हे सर्व सर्व GR चे जे काही PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025 ते 26 चे अनुदान वितरण GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शीर्षक विशेष सहाय्य योजनेच्या सन 2025 ते 26 या वर्षासाठीच्या मध्यम आराखड्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव नगर विकास विभाग, शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 2217 0913 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता एकूण रक्कम 1.5 कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव नगर विकास विभाग, शीर्षक आहे श्री यशवंत बिवलकर व इतर यांच्या रायगड जिल्ह्यातील मौजे दापोली, कोपर, तरघर, सोनखार व उलवे येथील सुमारे 60.95 2 हेक्टर आर जमिनीच्या मालकी हक्क व वनहित संदर्भासाठी गठीत समितीस मुदतवाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड नागपूर यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र होमगार्डच्या प्रशिक्षण केंद्रात सशुल्क प्रशिक्षण देण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग, शीर्षक आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयाच्या वाहन निरीक्षण आणि परीक्षण केंद्राकरिता IC centre नवीन विद्युत जोडणी कामाच्या खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत.
विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली या कार्यालयाच्या वाहन निरीक्षण आणि परीक्षण केंद्राकरिता IC centre संरक्षण भिंत बांधणे या कामाच्या खर्चास अंदाज व तसेच अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक पोलीस उपनिरीक्षक सरळ सेवा परीक्षा 2016मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सुधारित केलेल्या निकालानुसार अशिफारस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे पोलीस उपनिरीक्षक पदावर समावेशन करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक सन 2025 ते 26 आर्थिक वर्षात विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्काच्या योजनांचा निधी हा वितरित करण्याबाबत GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्काच्या योजनांचा निधी हा वितरित करण्याबाबतचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबत GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठात सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात 24 15 10 86 या लेखा शीर्षकाअंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर करिता अनुदान वितरित करण्याबाबत राज्य हिस्सा एकूण 25% कार्यक्रम. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक 5 पारंपरिक वस्त्र उद्योग क्षेत्रातील प्रमाणित व नोंदणीकृत विणकरांना उत्सव भत्ता देय करण्याबाबत GR दिनांक 10/2/2026. सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक केंद्र पुरस्कृत एकात्मिक वस्त्र उद्योग संकुलन योजना अंतर्गत Hinganghat integrated textile park private limited Hinganghat जिल्हा वर्धा या वस्त्र उद्योग संकुलास अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक संचालक गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. विभाग सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरील उपसंचालक गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2023, दिनांक 1/1/2024 व दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव कौशल्य विकास व उद्योजकता विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 पासून दोन स्तरावरील द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमाच्या नवीन संस्था व अधिकच्या तुकड्यांना कायमस्वरूपी विनाअनुदानित तत्वावर व्यवसाय अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव वित्त विभाग. शीर्षक राज्य कर सहाय्यक आयुक्त गट अ या पदावर पदोन्नतीने पदस्थापना. GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे ग्राहक संरक्षण अधिनियम 2019 अंतर्गत राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे सदस्य व जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांच्या नियुक्तीसाठी शासनास शिफारस करण्यासाठी निवड समिती गठीत करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी गट अ संवर्गाची दिनांक 1/1/2026 रोजीची स्थिती दर्शविणारी तात्पुरती ज्येष्ठता यादी. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे राज्य माहिती आयोग नागपूर खंडपीठ या कार्यालयात प्रतिनियुक्तीने कार्यरत असलेल्या श्रीमती दडमल सहाय्यक कक्ष अधिकारी यांच्या प्रतिनियुक्तीस मुदतवाढ देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक तात्पुरत्या कंत्राटी स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा नियम करण्याच्या प्रस्तावाबाबत अभ्यास करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल शासनास सादर करण्याकरिता अभ्यास गट गठीत करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे वेतन त्रुटी निवारण समिती 2024 यांच्या अहवालातील शासनाने स्वीकृत केलेल्या शिफारशीनुसार राज्य शासन सेवेतील गट अ मधील संवर्गासाठी निवड श्रेणी वेतन स्तर मंजूर करण्याच्या अटी व शर्यतींमध्ये सुधारणा करण्याबाबत. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासी रूफटॉप सोलार योजनेअंतर्गत नवीन लेखाशीर्षक उघडण्याबाबतचा जो आहे अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथील संस्थानातील कंत्राटी व कंत्राटदारामार्फत नियुक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पाल्यांचा सन 2023 ते 24 व सन 2024 ते 25 या वर्षाचा शैक्षणिक शुल्क परतावा देण्यास मान्यता देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे बाह्य स्रोतामार्फत यांत्रिक वस्त्र धुलाई सेवा सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 10/2/2026.
विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली या संस्थेसाठी खाजगी इमारत भाड्याने घेण्यास मंजुरी देण्याबाबत GR दिनांक 10/02/2026. विभागाचे नाव संसदीय कार्य विभाग. शीर्षक महाराष्ट्र विधानमंडळाचे सन 2026चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन. विधानमंडळ अधिवेशनाशी संबंधित कामकाज प्राथम्यक्रमाने हाताळण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ डॉक्टर संदीप गंगाधर उप्पोड, नागरी दवाखाना, जारीकोट, जिल्हा नांदेड यांच्या राजीनाम्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सार्वजनिक आरोग्य संस्थांच्या बांधकामासाठी हुडको या वित्तीय संस्थेकडून प्राप्त झालेल्या कर्जाची परतफेड करण्याबाबत GR दिनांक 10/02/2026. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे हुडको या वित्तीय संस्थेकडून आरोग्य संस्थांच्या बांधकामासाठी प्राप्त झालेल्या कर्जावरील व्याज अदा करण्यास मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे प्राईड इंडिया संस्थेचे स्पर्श ग्रामीण रुग्णालय, सास्तूर, जिल्हा धाराशिव करिता सन 2024 ते 25 या वर्षाचे अनुदान मंजूर करण्याबाबत GR दिनांक 10/2/2026. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या वित्तीय वर्षात आपत्कालीन वैद्यकीय प्रतिसाद सेवा म्हणजेच इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस EMS प्रकल्पाअंतर्गत नवीन रुग्णवाहिका खरेदीस वित्तीय मान्यता व संक्षिप्त देयकावर रक्कम आहरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, सातारा यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता एक निर्लेखित निरीक्षण वाहनाच्या बदली एक कार नवीन निरीक्षण वाहन खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, पुणे यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता 2 एक कार व एक जीप निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदली 2 एक कार व एक जीप नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक अधीक्षक अभियंता, दक्षता व गुण नियंत्रण मंडळ, पुणे यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता एक कार निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदली एक कार नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे पूरग्रस्तांचे पुनर्वसन करण्याकरिता संपादित जमिनीचा वाढीव मोबदला अदा करण्यास्तव निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे आकृषक परवानगी सनद तसेच आकृषक आकारणी रद्द करण्याबाबत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा 2025च्या अनुषंगाने दिशानिर्देश देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक आहे नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील योजना बाह्य अवर्गीकृत रस्ते ग्रामीण मार्ग म्हणून रस्ते विकास योजना 2001 ते 2021 मध्ये समाविष्ट करण्याबाबत. यानंतरचा GR हा ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विकास सेवा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निवड श्रेणी S27 गट अ संवर्गातील अधिकारी यांच्या पदोन्नतीने पदस्थापनेत अंशतः बदल करण्याबाबत. श्रीमती PP Shinde. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व GR शासन निर्णय होते, सर्वचे सर्व GR headlines आपण एकाच व्हिडिओमध्ये या पाहिले आहेत आणि याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR headlines घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. तसेच टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून PDF तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.